अहिल्यानगर पाथर्डी रोडवर भीषण अपघात, टेम्पोच्या धडकेमध्ये एकाचा मृत्यू, चालक फरार. शहरानजीकच्या मेहकरी शिवारामध्ये भरधाव टेम्पोनं समोरून येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिल्यानं भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये बाबासाहेब सेनापती कुटे, वय 55 वर्षे, राहणार गंगादेवी, तालुका आष्टी यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यांचे मित्र विठ्ठल भगवान नागरगोजे हे जखमी झालेत. विठ्ठल नागरगोजे यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीनुसार ते आपल्या बुलेटवरनं मयत मित्र बाबासाहेब कुटे यांच्यासह जात होते. यावेळी सदरू हायस्कूल समोरून चुकीनं बाजूने येणाऱ्या टेम्पोनं क्रमांक MH 04 GF 5577 त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. धडक इतकी भीषण होती की बाबासाहेब कुटे यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर अज्ञात टेम्पो चालकानं जखमींना कोणती मदत न करता वाहन घेऊन घटनास्थळावरून पळ काढला. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात चालकाविरुद्ध भारतीय न्याय संहिता आणि मोटार वाहन कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळं परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत असून पोलीस नाईक लोखंडे या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. आरोपी चालकाचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी चक्रे फिरवली आहेत. वृत्तसंपादन विभाग, news today 24, Ahilyanagar.